श्री Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर. मित्रांनो, तुमच्या घरात पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही. तुमच्या घरात श्रीमंती काय येत नाही आणि या गोष्टींमुळेच तुमच्या घरात पैसा टिकत नाही. कमाई चांगली असूनही महिन्याच्या शेवटी आपले हात रिकामे का राहतात? कधी तुम्ही हा विचार केला आहे का की घरात श्रीमंती का नाही? आज मी तुम्हाला अशी काही कारणं सांगणार आहे जी नकळत आपण रोज करतो आणि यामुळेच लक्ष्मी माता आपल्या घरात थांबत नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी एक छोटा उपाय सुद्धा आम्ही सांगणार आहे जो खूप प्रभावी तुमच्यासाठी असणार आहे. मित्रांनो, पहिलं कारण, घरातील तुमच्या घरात असणारी नकारात्मकता, नकारात्मक ऊर्जा. घरात जर सतत भांडण, आरडाओरड, तक्रारी, राग, अन्नाचा अपमान असं वातावरण असेल तर लक्ष्मी त्या घरात कधीच टिकत नाही. लक्ष्मी मातेला शांतता, स्वच्छता आवडते. ज्या घरात प्रेम, समाधान आणि आदर असतो, शांतता असते, त्या घरात लक्ष्मी असते, त्या घरात पैसा वाढतो. जर रोज घरात ताणतणाव असेल तर पैसा जरी आला तरी तो पाण्यासारखा वाहणारच आहे. दुसरं मोठं कारण, अस्वच्छता घरात असणे. देवघर घाण असणं, किचन अस्ताव्यस्त असणं, घराच्या कोपऱ्यात कचरा साचवलेला असणं, तर ती जागा नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. संध्याकाळी जर आपण झाडू मारत असू, तुटलेली भांडी, फुटलेली भांडी घरात ठेवायची नसतात, देवघरात धूळ साचू द्यायची नसतात. हे छोटे नियम जर आपण पाळले तर लक्ष्मी घरात टिकते, पैसा टिकतो, श्रीमंती घरात येते. तिसरं कारण, पैशाचा अपमान. पैसे खाली पडले तरी उचलत नाही, नोटा वाकड्या तिकड्या टाकून देतो, पैशावर पाय पडतो, अथरुणामध्ये पैसा असतो. हे सगळ्या गोष्टी चुकीच्या आहे. पैसा म्हणजे साक्षात लक्ष्मी मानतो आपण, ते लक्ष्मीचं रूप आहे. जिथे पैशाचा आदर नसतो तिथे तो टिकत नाही. शौचालयाला जाताना पाकिट बाहेर ठेवून जायचं, पैसे ठेवायचे नाही. पैसा खाली पडला तर त्याआधी त्याच्या पाया पडायचा, उचलायचं. अथरुणामध्ये पैसा ठेवायचा नाही, पाय लागायला नको पैशाला. नेहमी लक्षात ठेवावं, पैसे नेहमी नीट ठेवावं, स्वच्छ पर्स तुमची स्वच्छ ठेवावी, जुने फाटलेले पाकिट आपण वापरायचे नाही. मित्रांनो, संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरात किमान एक दिवा लावणं खूप महत्त्वाचं असतं. ज्या घरात संध्याकाळी अंधार असतो त्या घरात दरिद्रता वाढते. फक्त दोन मिनिटं तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः असं अकरा वेळेस बोललात तरी तुम्हाला लाभ होईल. दररोज मोठी पूजा करणं आपल्याला शक्य नसेल तर किमान दिवा अगरबत्ती लावून हात तरी देवघरासमोर लक्ष्मीसमोर जोडा. सकाळी उठल्यावर आणि झोपण्यापूर्वी देवाला धन्यवाद म्हणा, कृतज्ञता व्यक्त करा आणि अशाच घरात श्रीमंती वाढते. काही खास उपाय आहेत तुमच्यासाठी. दर शुक्रवारी घरात लक्ष्मीसाठी, लक्ष्मी मातेसाठी गोड पदार्थ करावा. मग तो शिरा असेल किंवा बाहेरून पेढे आणले तरी चालतील.
लक्ष्मी मातेला ते अर्पण करावं आणि एकवीस वेळेस म्हणायचं, ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हे तुम्ही दर शुक्रवारी करावं. मित्रांनो, श्रीमंती फक्त पैशाने येत नाही, ती येते संस्काराने, स्वच्छतेने आणि सकारात्मकतेने. जर तुम्ही हे नियम पाळायला सुरुवात केली तर पैसा टिकेल आणि तो वाढेल सुद्धा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच धार्मिक आणि उपयोगी माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ.